अरे नालायका, पंच्याहत्तर हजार हाणलंय आमचे आणि दीड हजार दिल्याची मोठी गप्पा हाणतो तू. त्या फडणवीस साहेबाचं असं झालंय, रत्नागिरीची दोन चार सांभाळली ती बिस्किट टाकल तेवढंच करते ती, वाह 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 वाह. मनोज दादाच्या बाबतीत जे शब्द उच्चारले, ज्या पद्धतीचे बेछूट आरोप मनोज दादावर केलेत, ती सुद्धा बिस्किटाचा परिणाम होता का? अशा पद्धतीचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्यांनी ज्यांनी अवमान केला, उद्याच्या वीस तारखेला आपण काय करणार आहे? सुपडा सुपडा.
काल धाराशिव येथे शिवसेनेचे उमेदवार कैलास पाटील यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरेंची जाहीर सभा पार पडली. या सभेला तुफान गर्दी होती. निष्ठावंत नेता म्हणून या सभेला संबोधलं गेलं. याच सभेत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी फटकेबाजी करत सभा चांगलीच गाजवली. खास करून ओमराजेंनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरून फडणवीसांचा चांगला समाचार घेतला. ज्यांनी आमच्या मराठा आया बहिणीवर हल्ला केला, आमच्या मनोजदादावर आरोप केले, त्या टरबुजाचा सुपडा साफ करणार, असं म्हणत ओमराजे निंबाळकरांनी ठाकरेसमोर तुफान फटकेबाजी करत शिंदे फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला.
ज्याची सकाळची सुरुवातच दारूपासून होती. अरे बाबा, त्यांच्या बाबतीत नाही बोलत मी. म्हणजे फुल दारुड्या माणसानं, चोवीस तास दारू पिणाऱ्या माणसानं गावात जायचं आणि व्यसनमुक्तीवर त्या ठिकाणी भाषण द्यायचं की दारू किती वाईट आहे. अशी गत सहसा आता झालेली आहे का? एक माणूस बाळासाहेबांना धोका देऊन, उद्धव साहेबांना धोका देऊन भारतीय जनता पार्टीत गेलाय आणि आदल्या दिवशी चोरलेला धनुष्यबाण घेऊन आलाय. दुसरा, ज्या शरद पवार साहेबांनी वर्गात सुद्धा राणा पाटलाला कोणी मॉनिटर केलं नसल, त्याला डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री केलं, ते सुद्धा गबाळ विकास करायचा आहे म्हणून एका रात्रीत शरद पवार साहेबाला सोडून कमळाबाईकडे गेलं. आणि ही दोन माणसं एका पत्रकार परिषदेमध्ये बसून, मला वाटतंय ज्या माणसानं सत्तेला लात मारली, ज्या माणसानं पन्नास खोकेला लात मारली आणि पक्षप्रमुखाशी निष्ठा राखली, त्यांच्या निष्ठेबद्दल चर्चा करायला लागलेत. हाय का हो योग्य?
आहे का योग्य? स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलणारे, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत येतच नाही हे लक्षात आल्याच्या नंतर एका रात्री कमळाबाईकडे जाणाऱ्या माणसाने मला वाटतंय आमच्या इथं निष्ठेवर बोलायची काय आवश्यकता नाही आहे. बांधवानो, तुमचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही म्हणसाल आभार का दादा? कारण बी तसंच आहे. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं एक लाख सत्तावीस हजार मतानं मी त्या ठिकाणी खासदार झालो आणि खासदार झाल्यापासून माझा सासूरवास चालू झाला. तुम्ही म्हणता सासूरवास कसा? ही जी अंधभक्त आहे ती ती सारखं उठलं की आपल्या नशिबाला एकच डागण्या होत्या, मोदीमुळं आला, मोदीमुळं आला, मोदीमुळं आला. त्यांना मी निक्षून सांगितलं बांधवानो, पण तरी बी म्हणलं होतं आता ह्यांची एकदा परीक्षाच द्यावानं घ्यावी. मी एवढीच अपेक्षा व्यक्त केली होती की एक निवडणूक अशी व्हावी की मोदी आपल्या विरोधात असावे आणि मोदी विरोधात असताना जितक्या मतानं मोदी सोबत असताना निवडून आलो होतो त्याच्यापेक्षा एक मत आगाऊ होणार घेऊन मोदी विरोधात असताना निवडून यायचं. आणि गंमत काय, देवानं घरानं चोवीसलाच ऐकलं. मला सांगा, देशाचे पंतप्रधान आपल्या विरोधात, हितच झालती की कमळाबाईची सभा झालती का नाही? ती विरोधात आपल्यातले चाळीस लोक सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडली, ज्याच्यामुळं हे असंवैधानिक सरकार अस्तित्वात आलं, ज्याच्यामुळं एक फुल दोन हाफ ती विरोधात. बांधवानो, एक फुल लक्षात आलं का? हा, आणि दोन हाफ, एक गुलाबी आळी आणि दुसरं आय, भाषण करायची गरजच नाही. ती विरोधात ह्या मतदारसंघातले कैलास पाटील सोडले तर पाच आमदार विरोधात. सत्तेची ताकद त्यांच्याकडं, पैशाची ताकद त्यांच्याकडं. इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा सामान्य जनतेसाठी जे पाच वर्ष आम्ही त्या ठिकाणी खर्ची घातले, बांधवानो, लोकप्रतिनिधी आणि लोकांचं नातं कसं असतं हे बघायचं काम, हे दाखवायचं काम आपण त्या ठिकाणी घडवलं. आणि ज्या मोदीमुळं आला, मोदीमुळं आला, मोदीमुळं आला म्हणत होते, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मोदीपेक्षा दुप्पट मतानं तुम्ही त्या ठिकाणी लोकसभेत मला पाठवायचं काम केलंय. आज आपण बघताय बाई और बहिणो, ओय भाई और बहिणो, केवड्या निकायला सोयाबीन, केवड्या निकायला मग निश्चिती हुई क्या नाही हुई? मना हुई. तुम्हाला माहित आहे काय अवस्था आहे ती. अकरा हजार रुपये क्विंटलनं विकलं जाणारं सोयाबीन बांधवानो, केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केल्यामुळं अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन आज तुम्हाला साडेतीन हजार रुपये ते चार हजार रुपयानं विकायला लागतंय. विकावं लागतंय का नाही? मला सांगा, एका क्विंटलला किती रुपयाचा झपका आहे? सात हजार ते साडेसात हजार रुपयाचा झपका एका क्विंटलला आहे. आणि ही फोन करून विचारते तर लाडक्या बहिणीचे दीड हजार आले का म्हणून. त्या फोनमधून जर हाणायची व्यवस्था असती त्याला मला वाटतं एक रुमन शेतकऱ्यानं फेकून हाणलं असतं त्याला. अरे नालायका, पंच्याहत्तर हजार हाणलंय आमचे आणि दीड हजार दिल्याची मोठी गप्पा हाणतो तू. मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, उद्धवजी ठाकरे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले फक्त सात मंत्री मंत्रिमंडळात होते. मंत्रिमंडळाचा पूर्ण विकासही झाला नव्हता, त्या ठिकाणी विस्तार झाला नव्हता. त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांसमोर कुठली निवडणूक नव्हती बांधवानो. खुर्चीवर बसल्या बसल्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी दोन लाख रुपयापर्यंतची आपल्या शेतकऱ्याची कर्जमाफी त्या ठिकाणी करून दाखवली. एक मेळावा घेतला नाही, जाहिरात केली नाही. शिंदे साहेब, तुम्हाला जर खरंच बहीण लाडकी असती तर अडीच वर्षापूर्वी तुम्ही ज्या दिवशी त्या खुर्चीवर बसलात त्या दिवशी पासून जर आमच्या बहिणीला दीड हजार रुपये द्यायला चालू केले असते तरी इथं स्टेजवर बसून आम्ही तुमचा सत्कार केला असता की खरंच तुम्हाला लाडकी बहीण आहे. बहीण लाडकी नव्हती. लोकसभेच्या निवडणुकीत जो दारुण पराभव झाला, जे रमण तुमच्या पाटाडात बसलं, मग स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी, लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी तुम्ही ही लाडकी बहीण आणलेली आहे बांधवानो. पण मला आपल्याला सांगायचंय, याला लाडकी बहीण योजना न म्हणता लाडकी खुर्ची योजना म्हणा. दीड हजार रुपयाच्या मोठ्या गप्पा सांगता, पण त्यांच्या पुंगीत खडा टाकायचं काम महाविकास आघाडी सरकारनं केलंय. महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आपल्या लाडक्या बहिणीचं मानधन दीड हजार रुपयावरनं तीन हजार रुपये केलं जाणार आहे बांधवानो. हे सुद्धा मला आवर्जून आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय. एवढंच नाही, महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर मंत्रिमंडळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ करायचा निर्णय सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. भाई और बहनों, सत्तर हजार करोड़ का घोटाला किसने किया?
बघा, भाषण सुद्धा करायची गरज नाही, लोकांना सगळं माहिती आहे. अजित दादांनी घोटाळा केला म्हणून मोदी साहेब म्हणले, मोदी साहेबांनी गॅरंटी घेतली की आता अजित दादांना आम्ही शिक्षा देणार, ही मोदीची गॅरंटी आहे म्हणून सांगितलं. काय शिक्षा दिली हो? काय शिक्षा दिली? कमळाबाईच्या मंत्रिमंडळात कमळाबाईच्या मंत्रिमंडळात पाचच दिवसात अजित दादांना उपमुख्यमंत्री म्हणून घेतलं गेलं आणि खातं कोणचं दिलं? अर्थ खातं. म्हणले ह्यांच्या इतकं खायचा अनुभव दुसऱ्या कुणाला आहे, म्हणले म्हणले ह्यालाच द्या, म्हणले अर्थ खातं. ही परिस्थिती, ही अवस्था बांधवानो, ह्या पद्धतीनं वागणाऱ्या लोकांकडे आता उद्याची लोकशाही वाचवण्यासाठी आपण बघणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं संविधानिक मार्गानं तयार झालेले पक्ष फोडले गेले, सरकार फोडलं गेलं, खोक्याचा आमिष दाखवलं गेलं, पदाचा आमिष दाखवलं गेलं. लोकसभेच्या निवडणुकीत तर म्हणत होते आपकी बार चारसो पार. मग त्यांना विचारलं चारसो पार कशाला पाहिजे? म्हणले आम्हाला संविधान बदलायचंय. म्हणले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय. हे संविधान किती शक्तिशाली आहे हे लोकांनी त्यांच्या मतातनं आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं. जी लोक म्हणत होती आपकी बार चारसो पार, त्यांची गाडी अडीचशेच्या आत रोखायचं काम जर कोणी केलं असेल तर या बहादर मतदारांनी त्या ठिकाणी करून दाखवलंय बांधवानो. आणि संविधान किती मजबूत आहे, लोकशाही किती मजबूत आहे हे परत परत दर्शवायचं काम इथल्या बहादर मतदारांनी त्या ठिकाणी सरकारच्या डोक्यात उजेड पाडायचं काम केलंय. या ठिकाणी अशा पद्धतीनं वागणाऱ्या लोकांना, महाराष्ट्र द्वेष्टी लोकांना या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन होत आहे. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? छत्रपती शिवाजी महाराज की.
सतवरी भुवरी एक अंबे सतवरी भुवरी, सतवरी भुवरी एक अंबे सतवरी भुवरी. आदिमाय तू ये, आदिशक्ती तू ये, आदिमाय तू ये, आदिशक्ती तू ये. असुरांचा संहार कराया मशाल हाती दे. सतवरी भुवरी एक अंबे सतवरी भुवरी.
आपलं थोडं राहिलंय तेवढं पार करू. या ठिकाणी बघितलं असेल आपण, मराठा समाज लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरला. एक सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस आदरणीय मनोजदादा जरांगे त्यांच्या अंतरवाली सराटीच्या त्या आंदोलनावर लाठीचार्ज कुणी केला हो? कुणी केला?
आपल्या आया बहिणीचे डोके फोडायचं काम त्या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर हे आंदोलन पुढे आलं. एक सामान्य कुटुंबातला तरुण हे आंदोलन घेऊन पुढे जातोय म्हणल्याच्या नंतर शेकडो कोटीच्या संख्येनं मराठा समाज त्या माणसाच्या पाठीमागे उभा टाकला. काय मागणं आहे त्यांचं? की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे मागणं आहे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही समाज कोट्यवधीच्या संख्येनं जेव्हा रस्त्यावर उतरतो त्या आंदोलनाचं सन्मान करणं मला वाटतंय आपली जबाबदारी असती का नाही हो? असती का नाही? मग त्या आंदोलनाचा तुम्हाला ठीक आहे सन्मान करता येत नव्हता, मान्य, सन्मान करता येत नसेल तर निदान अपमान तरी करायचा नव्हता ना. त्या फडणवीस साहेबाचं असं झालंय, रत्नागिरीची दोन चार सांभाळली ती, बिस्किट टाकल तेवढंच करते ती, वाह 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 वाह. मला वाटतंय तुम्ही सुद्धा मनोज दादाच्या बाबतीत जे शब्द उच्चारले, ज्या पद्धतीचे बेछूट आरोप मनोज दादावर केलेत, ती सुद्धा बिस्किटाचा परिणाम होता का याचा शोध सुद्धा मला वाटतंय त्या ठिकाणी समाजातल्या समाज बांधवांना लावणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्यांनी ज्यांनी अवमान केला त्या अवमान करणाऱ्याचा आता उद्याच्या वीस तारखेला आपण काय करणार आहेत? सुपडा सुपडा हा बिथरून गेले, मानसिकता ठीक राहिलेली नाही. पण मला एक सांगायचंय, ही सगळं कर्म असतंय, कर्माचं फळ असतंय. मी भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी उभा आहे. बांधवानो, मी माझ्या आयुष्यातलं राजकारण करत असताना जी नैतिकता, जो साधेपणा, जी प्रामाणिकता मी माझ्या राजकीय जीवनात जपलेली आहे, माझं वरून भगवंत बघत असेल की हे पोरग कसं वागतंय, कशा पद्धतीनं सामान्य माणसासाठी झटतंय, आणि माझ्या पुढची जी लोक माझ्यावर अतिशय खालच्या पातळीची टीका करतेत त्यांचंही वागणं मला वाटतंय भगवंत वरून बघत असेल. भगवंताच्या चरणी माझी एवढीच प्रार्थना आहे की भगवंता, जे माणूस चुकीचं वागतंय त्याच्याकडे तू बघून घे, कर्माचा हिशोब तू लाव. ज्याचं कर्म चांगलं असेल त्याला यश दे, ज्याचं कर्म वाईट असेल त्याला तुझ्या तुझ्या दरबारात शिक्षा दे. एवढंच म्हणणं मला या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर मांडायचंय.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.